हॅलो एव्हरीवन, आज आपण रव्यापासून झटपट डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही इथं रवा मोठा घेतला किंवा बारीक घेतला काहीच फरक पडत नाही, कारण याला आपण नंतर मिक्सरमध्ये बारीकच करून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता मी रवा बारीक करून घेतलेला आहे. रवा हा जास्त बारीक होत नाही, परंतु जेवढा होईल तेवढा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. तसेच आपल्याला यामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून हे बॅटर बनवून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये एकही गाठ किंवा गुठळी राहणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. हे रव्याचे डोसे अगदी झटपट बनवून तयार होतात. यासाठी आपल्याला काही आंबवून किंवा भिजवून घेण्याची गरज नाही. यामध्ये तुम्ही सोडाही टाकून घेतला तरी देखील चालेल. तुम्हाला जर एखाद्या वेळेस काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली किंवा नाश्ता बनवायचा आहे पण घरातील पोहे संपले असतील तर तुम्ही हे रव्याचे झटपट डोसे बनवू शकता. तुम्ही इथं बघू शकता मी हे बॅटर मस्त असं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये एकही गाठ किंवा गुठळी राहिलेली नाही. तुम्हाला याच कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण याचे डोसे बनवायला घेऊया. तवा गरम झालेला आहे, आपण यावरती तेल सोडून घेऊया आणि आता पळीच्या साहाय्याने यावरती आपण मिश्रण ओतून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता आपण ना सोड्याचा वापर केलेला आहे आणि नाही हे पीठ आंबवून वगैरे घेतलेलं आहे, तरी देखील आपला डोसा एकदम जाळीदार असा बनलेला आहे.
डोसे बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे. आता आपण या डोशाला वरून तेल लावून घेऊया, त्यामुळे आपला डोसा वरूनही भाजला जातो. आता 2 ते 3 मिनिट आपल्याला हा डोसा असा सोडून द्यायचा आहे. एकाच बाजूने आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता आपला डोसा मस्त असा भाजलेला आहे. याला छान अशी जाळी पडलेली आहे. आता हा डोसा आपण काढून घेऊया आणि डोसा हा आपल्याला फक्त एकाच बाजूने भाजायचा आहे. अशाच पद्धतीने आता आपण सगळे डोसे बनवून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. हे डोसे एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि जाळीदार बनलेले आहेत. तुम्ही ही घरी नक्की बनवा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.